नमस्कार मैत्रिणींनो, Sarikafashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला काटपदर ब्लाऊजवर बोट नेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवणार आहे. तर बघा, या ब्लाऊजचा मोठा जो काठ होता तो मी बाहीसाठी वापरलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची आहे 14 इंच, त्यात 1 इंच जास्त घ्यायचा आहे. तर ब्लाऊजची उंची ही 15 येणार आहे. तर समोरच्या भागासाठी अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. तर समोरच्या साईडला मी 15.5 इंच घेतलेला आहे. इथं छातीची घडी घ्यायची आहे बघा 9.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बोटनेक ब्लाऊजसाठी शोल्डरचं पूर्ण माप टाकायचं आहे 7.25 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे 7 इंचावर. मुंड्याला आकार द्यायचा आहे 1.75 इंचावर. बघा अशा पद्धतीने माप टाकून घ्यायचे आहेत. तर इथं काय करायचं आहे, आता गळा रुंदी टाकायची आहे. गळा रुंदी टाकायची आहे 3.75 इंच. गळा रुंदी मी इथं 3.75 इंच टाकलेली आहे आणि खालच्या साईडला बघा 3.75 इंच घ्यायचं आहे आणि गळ्याची उंची 4 इंच घेऊन असा एक बॉक्स तयार केलेला आहे. तर या त्रिकोणामधून इथं 1.5 इंचावर आकार देऊन घ्यायचा आहे असा वरच्या गळ्याला. तर हा बोटनेकचा ब्लाऊज आहे. वरच्या साईडला एक गळा येणार आहे आणि त्याच्या खाली एक गळा येणार आहे. तर इथं शोल्डरला उतार द्यायचा आहे अर्धा इंचावर. तर माप टाकत असताना व्यवस्थित माप टाकून घ्यायचे आहे, तरच ब्लाऊज हा अंगात व्यवस्थित बसतो. तर आता ह्या वरच्या गळ्याच्या खाली एक गळा तयार करायचा आहे. तर इथं मी ब्लाऊजवरून बघितलेला आहे, ब्लाऊजचा खाली किती अंतर उरलेलं आहे तेवढं इथं ठेवून खालीवरी शिवणात अर्धा अर्धा इंच जाऊ द्यायचं आहे आणि त्याच्यावरी गळ्याचं माप टाकायचं आहे. तर बघा वरी गळ्याचं माप किती येणार आहे. तर असा एक बॉक्स इथं मी तयार केलेला आहे आणि गळ्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा गळ्याला मी किती छान आकार दिलेला आहे इथं. तर खालचा गळा हा 8 इंचावर घेतलेला आहे. तर या दोन्ही गळ्याच्या मध्ये 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे आणि 1.5 इंच दोन्ही गळ्याच्या मध्ये अंतर सोडल्यानंतर खालच्या गळ्याचा जो माप टाकलेला होता त्याच्यामधून असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर सध्या बघायला गेलं तर ही डिझाईन खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर बघा अशा पद्धतीने हा गळा कट करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा गळा शिवायचा कसं, त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला ही डिझाईन कशी झाली ते समजणार आहे. तर अशा पद्धतीने या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता खाली एक गळा तयार होणार आहे आणि वरच्या साईडला एक गळा तयार होणार आहे. तर इथं मेन फॅब्रिक घेतलेला आहे. तर मेन फॅब्रिक खाली सव्वाशे ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून अगोदर बघा हा खालचा गळा शिवून घ्यायचा आहे.
मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून हा खालचा गळा हा व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं अगोदर वरच्या साईडला आणि तुम्हाला जर जमत नसेल तर या चारीही साईडला अशा टाचण्या लावून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा हा गळा शिवून घ्यायचा आहे. तर मी वरी आणि खाली दोनच टाचण्या इथं लावलेल्या आहेत. तर व्यवस्थित हा गळा शिवून घ्यायचा आहे. तर खालचा कपडा हलू द्यायचा नाही. बघा, खाली आल्यानंतर तिथं सुई खाली ठेवून कपडा वळवून घ्यायचा आहे. म्हणजे गळ्याला जसा आकार दिलेला आहे सेम तसाच आकार येणार आहे इथं. जर तुम्ही सुई खाली न ठेवता जर वळवून घेतला तर गळ्याला तेवढा काही व्यवस्थित आकार येणार नाही. तर अशा पद्धतीने इथं हा खालचा गळा बघा पूर्णपणे शिवून झालेला आहे. तर आता याला कसं कट करायचं आहे ते बघा.
बघा इथं खालचा गळा किती छान शिवून तयार झालेला आहे. तर आता वरचा गळा कसा शिवायचा आहे तर त्या अगोदर पूर्णपणे अस्तर जोडून घ्यायचा आहे आणि पुन्हा गळ्याला गोट लावून घ्यायचा आहे बघा. तर अगोदर गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. ज्या ताई Sarikafashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarikafashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा किती छान मी इथं गळा शिवून घेतलेला आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडत असताना व्यवस्थित जोडायचा आहे बघा. खालचा कपडा गोळा होईल याच्याकडेही आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर कमरेला मी इथं कमरपट्टी लावून घेणार आहे, म्हणून मी साईडने पूर्णपणे इथं अस्तर जोडून घेत आहे. मैत्रिणींनो, कटोरी ब्लाऊज आणि फोर टक्स ब्लाऊज या मापाच्या ब्लाऊजपेक्षा हा बोट नेक ब्लाऊज हा वेगळ्या मापाचा असतो. तर याचे माप पूर्णपणे वेगळे असतात. शोल्डरचं माप हे जास्त असतं आणि मुंड्याचंही माप खूप जास्त असतं. तर तुम्हाला जर कुठल्या बोट नेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा इथे किती छान मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर अस्तर हे व्यवस्थित जोडायचं आहे. मैत्रिणींनो, या अगोदर मी एक बोट नेक ब्लाऊज पेपर कटिंगचा व्हिडिओ Sarikafashion या चॅनलवर आपल्या अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला त्याची पेपर कटिंग बघायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकत आहे, तिथे जाऊन तुम्ही बघा. तर तो 34 साईजचा असा काय तर ब्लाऊज आहे. तर इथं अस्तर जोडून झाल्यानंतर साईडने उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तर इथं जोडून झालेला आहे आणि उरलेला कपडा मी कट करून टाकलेला आहे. तर वरच्या साईडने काय करायचं आहे बघा, तर या गळ्याला गोट लावून घ्यायचा आहे. तर मी इथं एक क्रॉसमध्ये अशी पट्टी काढलेली आहे आणि इथं ती पट्टी अगोदर शिवून घेणार आहे बघा. तर पट्टी मी ही फोल्ड केलेली आहे, फोल्ड करून इथं शिवून घ्यायचं आहे.
बघा इथं वरच्या गळ्याला गोट लावून झालेला आहे. तर या गळ्याच्या कडेने इथं आता लेस लावून घ्यायची आहे. तर ही लेस कस्टमरला आवडली म्हणून त्यांनी अशी लेस इथं मला लावायला सांगितलेली आहे. तर वरच्या गळ्याला वेगळी लेस आहे आणि खालच्या गळ्याला वेगळी लेस लावायला सांगितलेली आहे. तर बघा या लेसच्या मध्यभागी खडे आहेत, साईडने थोडं अंतर आहे म्हणून मी इथं लेसच्या कडेने शिवून घेत आहे. तर खालच्या आणि वरच्या साईडने दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे, कारण की लेस ही ब्रॉडमध्ये आहे. एक साईडने जर शिवून घेतलं तर दुसऱ्या साईडने उचलायची शक्यता असते, त्यासाठी लेसला दोन्ही साईडने मी इथं शिवून घेणार आहे. आता खालच्या साईडने एक टीप टाकायची आहे, म्हणजे गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. बघा खालच्या साईडने एक वेळेस मी शिवून घेत आहे. तर लेस लावत असताना व्यवस्थित लेस लावायचे आहे आणि त्याला शिवायचे आहे बघा. तर इथं ही लेस लावून अशी झालेली आहे. तर खालच्या गळ्याला लेस लावून घ्यायची आहे बघा. वरची लेस ही थोडी ब्रॉड असल्यामुळं तिथं थोडासा कपडा कसा दिसत आहे. तर ही खालची लेस ही कुंदनच्या खड्याची आहे बघा. तर त्याला एक साईडने शिवता येणार आहे आणि खालची ही लेस अशी ब्रॉडमध्ये आहे. तर एका साईडने शिवून दुसऱ्या साईडने मी याला ग्लोने चिटकवणार आहे. तर लेस ही व्यवस्थित एकदम गळ्याच्या कडेने शिवून घ्यायची आहे. आणि इथं खाली आल्यानंतर थोडंसं मी लेसला किंचित मुडपलेलं आहे बघा, त्या कोपऱ्यात थोडं मुडपून शिवून घेतलेलं आहे. तर इथं या कोपऱ्यात आल्यावर पण सेम त्याच पद्धतीने बघा शिवून घ्यायचं आहे. थोडंसं किंचित मुडपायचे आहे लेस आणि सुई खालीच ठेवायची आहे आणि कपडा वळवून ती लेस तिथं शिवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथं ही लेस लावून झालेली आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला या बोट नेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. तर बोट नेक गळ्याची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा किती छान डिझाईन इथं तयार झालेली आहे.